स्विच ऑफ करून ठेवलं नाही फोन. याला फोन करणार म्हणून स्विच ऑफ केला बाई फोन. नाही, भयंकरच आमच्यासोबत खूप जास्त फ्रॉड होत आहे, सिरियसली होत आहे ना. हॅलो, नमस्कार मंडळी, स्पर्श ची आई या YouTube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, इतकी बॅड न्यूज आहे की भयंकर. माझे ना पेपरच एक्सटेंड झाले आणि आत्ताच मला फोन करून सांगितलं माझ्या मैत्रिणींनी. मी काही ग्रुपमध्ये बघितलंच नव्हतं की काय नोटिफिकेशन आले म्हणून, आणि तिने फोन केलं मला आणि सांगितलं की ताई Examच एक्सटेंड झाली म्हणून. सो इतकं ना वाईट वाटत आहे की खूप जास्त. आणि आता रुचू इकडे फोन करून सांगत आहे की Exam एक्सटेंड झाली म्हणून. काजल, कल्याणीला ये म्हणा माझ्या गावी. कल्याणी आता भंडाऱ्यापासून ये ना.
हॅलो.
हॅलो,
हा बोल ना.
ये ना माझ्या गावाला.
नंतर आणखी सुट्ट्या काढा ना तेव्हा येणार.
ये ना, उद्या माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे, कार्तिकचा वाढदिवस आहे ना.
हं?
अरे लग्नाचा वाढदिवस आहे ना, ये ना.
आता पुढच्या महिन्यामध्ये तू येशीलच नाही का?
पुढच्या महिन्यात काय?
लग्न आहे ना.
कोणाचं?
अजी का नाव त्याचं?
अमोल दादाचा?
रुचीला माहित आहे, लहानाचं नाव काय आहे बा?
कोणाचं? रजनीकांतचा?
हा हा हा.
नाही, त्याच्या लग्नाला कशाला येणार, त्याच्यासोबत माझी ओळखी नाही आहे.
तुले बोलवलं ना तो ते सर्वजण या म्हणे आम्हाला.
अमोल दादाचं लग्न आहे का?
हो, त्यांचंही आहे, त्याचं दोघंच करतो म्हणते मला.
हो का? अरे माझे पेपर एक्सटेंड झाले, आताच फोन आला होता मला माझ्या मैत्रिणीचा.
तर मग आपण येऊनच नाही का सर्वजण गेले का बोलूनच नाही का मग आपल्याला मजा करू आपण त्याच्या लग्नामध्ये.
किती तारखेचं लग्न आहे?
आता म्हणे पुढच्या महिन्यात का म्हणून आता तारीख वगैरे ठरवाल मग सांगाल आपल्याला.
तू येणार आहे का लग्नाला? सगळेच येणार आहे तुम्ही?
हो, सगळेच जण म्हणे ना, आई वगैरे घेऊन येईल ना.
हो का? माझे पेपरच एक्सटेंड झाले
हो, एप्रिल महिन्यामध्ये आहे ना आता.
आता मी. अरे माहिती आहे का, पहिले तर होते अठरा तारखेला पेपर, तर रुचूला मी पंधरा तारखेलाच बोलवणार होती.
हा.
आणि त्याच्यानंतर मग आता नाही का चोवीसला पेपर होता माझा बायोकेमिस्ट्री बायोफिजिक्सचा, आणि पंधरा तारखेपर्यंत होते, पंधरा चार दोन हजार पंचवीस पर्यंत. तर मी रुचूला बोलवून घेतलं, ये बा म्हटलं.
मी म्हणते होते रुचूला का नको जाऊ बा रुचे, मन अजय नाही का उद्या जाऊ मन म्हटलं.
अरे नाही, मी आजच निघणार होती, आजच निघणार होती, पण मग माझ्या त्या ग्रुपमधल्या हा
पण नाही का ते मग म्हणे जाऊ दे म्हणे, नको मम्मी म्हणे, आणखी कुठे कुठे जिल्हा म्हणे.
हा
मग तिथे पैसे वाचले असते, तिचा टाइम पण वाचला असता.
काल कार्तिकनी मला म्हटलं रुचूजवळ हजार रुपये ठेवशील म्हणे, म्हणजे घर खर्चाला काही पण लागलं वगैरे तर, आणि तू घेऊन जाशील म्हणे. बाकी मी ना गोल्ड लोन काढली ना पुन्हा, की मला फीस वगैरे भरायची, मला जर हॉल तिकीट नाही दिली. आणि
आवाज नाही का तुझा बरोबर?
हॅलो,
हा हा.
आता येत आहे का आवाज? Exam ला तर रेडीच आहो ग, कधी पण Exam द्यायला रेडी आहो, पण मग बाबूला कोण बघेल? रुचूचे पुन्हा क्लासेस राहणार, ती बिचारी पुन्हा माझ्यासाठी क्लासेस हे करेल का? तर पाहू का करायचं तर.
A few moments later.
Postpond नाही ना ते हे तर चालूच आहे. कॉल केलता का? आता नाही. कॉल केलता तुम्ही ना? आता हे असं बनवणं आपण दिमाग खराब. कॉल केलतास ना? मॅडमला कॉल केलता? नाही केला. ते आता तिथे कॉल करून थोडा समय आहे का आपल्याला? हमेशा हमेशा.
अरे मी माहिती आहे का गोविंदला फोन केला होता आणि मी म्हटलं पण होतं डायरेक्टच की सर Exam postpond होणार आहे का सांगा तसं आम्हाला.
हा तर का?
तर नाही म्हणे, आप एक काम करणार ना म्हणे.
नाही म्हणे, सरांना नाही म्हणते, आम्हाला फक्त प्रॅक्टिकलच्या विषयाचे फक्त Exam द्यायचे आहे.
तो मला काय म्हणे माहिती आहे का म्हणे, आप एक काम करना म्हणे, बायोकेमिस्ट्री का पेपर होने के बाद आ जाना म्हणे, आप सब नागपूर वाले म्हणे, ठीक आहे म्हणे, तर Exam postpond होने वाली ही नहीं है म्हणे, असं म्हणे.
हा हा.
म्हणलं ठीक आहे. मग पहा तुला मी फोन केला होता.
अरे सर्वांनीच म्हटलं, मी ते दीक्षालाही लावला होता फोन आता तेवढ्यात तर तोही तेच म्हणे, आता काय हमेशा हमेशा घरचे काय हे ऐकत का आपलं Exam आहे तर पोस्टपोन झाली, Exam आहे पोस्टपोन झाली.
अरे मी माझं पूर्ण रेडी झालं होतं.
मी म्हटलं आज चिवडा गिवडा घेऊन द्या ना, जायचं आहे म्हटलं तर.
आणि आता माहिती आहे का मी माझ्या बहिणीला कालच बोलवून घेतलं ना, माझी बहीण पण आली कालच.
माझी मम्मी येणार होती आज, पण आता काय आपणच आहे बाबा डोक्याला ताप.
<laughs> आणि ती एक अश्विनी आहे ना भंडाऱ्याची, तर तिचा पण मला फोन आला, तिने सांगितलं ताई Exam postpond झाली बघितलं का तुम्ही?
हा.
तर मी काही बघितलं नव्हतं ग्रुपमध्ये, मी कामच करत होती तर.
मी नाही बघितलं, मी आता जस्ट बघितलं, कामच करून राहिले.
हा तर तिने सांगितलं माझी म्हणे मोठी आई आली म्हणे, आणि परत म्हणे तिला मोह वेचायची होती म्हणे, पण इतकं इम्पॉर्टंट काम सोडून ती इकडे आली म्हणे, आणि सगळं माझ्या आईने हे बनवलं ते बनवलं खूप सांगत होती. आणि माझं पूर्ण राशन पाणी सगळं भरलं होतं म्हणे, मुलगी आहे ना तिला अकरा महिन्याची, तर म्हणजे तिला घेऊनच येणार होती ती.
हा हा. काहीच नाही करू शकत तू.
आता काहीच नाही करू शकत यार. आणि माहिती आहे का सात तारखेला माझ्या नंदेचं लग्न आहे, मग मी कसं करेल?
फोन करून पाय बरं गोविंद मांडवेला फोन करून पाय, नाही कॉलेज.
थांब बरं, फोन सुरू राहू दे तुझा, कॉन्फरन्स घेते मी त्याला.
हो, करून.
मोबाईल स्विच ऑफ करून बसलाय.
Switched off.
हा मास्तरने स्विच ऑफ करून ठेवलं नाही फोन, याला फोन करणार म्हणून स्विच ऑफ केला बाई फोन. नाही भयंकरच आमच्यासोबत खूप जास्त फ्रॉड होत आहे सिरियसली होत आहे ना.
तुम्ही जात असता फ्रॉडच्या याच्यावर.
माहिती आहे का कालच मी असं मी केलं की माझी बहीण येत आहे आणि आता मी पेपरला जाणार आहे असं सांगतच होती आपल्या म्हणजे सगळ्या Family मेंबरला <laughs> YouTube च्या, आणि हे असं झालं, एक्सटेंड झाले पेपर. खूप वाईट वाटत आहे.
हो ना, का बाई मग याचा काय होते
ते रोबोट आहे तो असा नाचतो रोबोट.
पाहिजे ना.
ते
म्हणजे ती तिथली जी मशीन आहे ना, ती मशीन बिघडलेली आहे.
ना मला करते ना असं असं फॅन फॅन करते.
काय माहित का यार, म्हणजे पेपर एक्सटेंड झाले. आता कसं ठरलं होतं की आता मी पराठे वराठे बनवतो आणि मी ना बँकमध्ये जाणार होती, ते डी डी काढणार होती, म्हणजे फॉर्म भरून घेते बा म्हटलं, आपला अमरावतीचा एन आर एच एमच्या जागा निघाल्या तर, आणि चिवडा वगैरे बनवते म्हटलं, आल्यानंतर पॅकिंग करते म्हटलं, उद्या काही सुधरत नाही आपल्याला, काम आहे की नाही ग, उद्या जाण्याचीच तयारीमध्ये राहतो. त्याच्यामुळे माहिती आहे का प्रत्येक वेळेस पेपर एक्सटेंड होत आहेत. मी गेल्या वर्षी पण बाबू छोटा होता त्याच्यामुळे मी काही पेपर दिले नाही, मी म्हटलं जाऊ दे आता काय करायचं आहे. पण आता मी माझं स्वप्न होतं की मस्तपैकी मी हे माझे फर्स्ट इयरचं सेकंड इयर क्लिअर करून घेते आणि त्यानंतर मस्त लेक्चरर म्हणून मी एखाद्या कॉलेजमध्ये ड्युटी करते बा, की स्टाफ नर्सची हे ड्युटी काही करत नाही, कारण तिथे कसे तिन्ही शिफ्ट राहतात ना ड्युटीला, असा माझा विचार सुरू होता.
या फॅन वाटतं मी आता
अरे तिथे कुठे फॅन आहे? डुगू डुगू इकडे बा, हाय कर. आईचे पेपर एक्सटेंड झाले बेटा, आईचे पेपर एक्सटेंड झाले. आता आई मस्त तयारी करत होती बघ, पॅकिंग वॅकिंग करत होती, ते पेपरच एक्सटेंड झाले. आणि मी काल मस्त व्हिडिओ मध्ये सांगितलं की आता मी चालली आहे भोपालला म्हणून. काल मी मामीलाही फोन करून सांगितलं की मामी मी चालली आहे, माझे पेपर आहे, तुम्ही चालली आहे Exam ला म्हणून. आता जर शॉपिंग करायची राहील ना,
सकाळी
आणि शॉपिंग करायची ना म्हटलं, मी काल फोन नाही केला का, तू म्हणालीस नाही का की मी आंबोऱ्याला गेली असती बरं झालं असतं, पण मी गेली नाही बा, आहे की नाही, तुझ्यासाठी यावं लागलं असं म्हणालीस ना. तर मी तुला का म्हटलं, मला दोन वाजता त्या माझ्या मैत्रिणीचा फोन आला की आपण बावीसला जाऊ बा रात्रीला, आणि मी परत मी संध्याकाळी फोन नाही केला का तिला की आपण उद्या जायचं की बावीसला जायचं म्हणून.
हो, बरं झालं त्यानं बावीस म्हणलं तर आता आज सकाळीच गेली असती ना, अजून रिटर्न आली असती.
मग बापरे, हो ना, तेच तर
तिचा पायचा गजबच काढाय.
माझं खरंच गजबच आलाय. आता मला Examच नाही द्यायची इच्छा होत आहे एकदमच, माझं डोकंच खराब झालं. ते माझ्या मोहल्ल्यात ते कॉलनीतल्या त्या बाईलाही माहिती पडलं <laughs> मी Examला चालली चालली म्हणून. म्हणजे सगळं नियोजन करून ठेवलं, गोल्ड लोन काढलं, हे ते ते सगळं, बापरे बहुत भयंकर आता झालं, बहुत पश्चाताप होऊन राहिलेला आहे मला. पण यांना समजायला पाहिजे ना यार की आपले यांचे छोटे छोटे बेबीज राहते, आता तिचा पण लहान मुलगा आहे, तिने पण आपल्या मोठ्या आईला बोलवलं म्हणते, माझे वडील म्हणजे रागाला येणार बा म्हणून मग त्यांनी त्यांच्या याला पाठवलं म्हणे नाही का, मोह वेचायचे होते म्हणे, पण ते आली म्हणे इकडे म्हणे, माझ्या आईने चिवडा पाठवलं, चकली पाठवलं, हे पाठवलं, ते पाठवलं. लग्न पुन्हा तिचं कोणाचं तरी लग्न आहे म्हणजे बावीसला, आणि माझ्या नंदेचं लग्न सात तारखेला, आणि सात तारखेचाच पेपर.
तिचा बी बावीसलाच पेपर आहे का तू?
बावीस तारखेपासून स्टार्ट होत आहेत पेपर आता, बावीस चार दोन हजार पंचवीस.
हे बावीस वाला तू किती पहिले किती पंधरा.
पहिले पाय सोळा अठरा तारखेपासून पेपर होते, अठराचे एक्सटेंड झाले डायरेक्ट चोवीसचा पेपर बायोकेमिस्ट्रीचा पेपर होता, ठीक आहे. तर आता डायरेक्ट म्हटलं पंधरा एप्रिल पर्यंत पेपर खतम होत आहेत. लास्ट पेपर होता ना डाय याचा न्यूट्रिशनचा, तर तो पण पेपर एक्सटेंड झाला ना आता.
आता कुठं फॅन आहे वा? हम्म.
तर आता डायरेक्ट ते बावीस तारखेला गेले पेपर. पहिलाच पेपर आहे नर्सिंग फाउंडेशनचा, न्यूट्रिशन, मग काय मायक्रोबायोलॉजी नाही बायोफिजिक्स, बायोकेमिस्ट्री. बहुत परेशान झाली यार मी आता सिरियसली.
जाऊ दे, नको जाऊ. नसे आपलं तेच करू घेऊन घे.
मी लेक्चररसाठी हे Exam देत आहे, नाहीतर मला काही गरजच नाही म्हणा, मला हेच ड्युटी आहेच माझी ऑलरेडी, पण मी लेक्चरर बनेल त्याच्यासाठी मी ना हे Exam देऊन राहिलेली होती.
जाऊ दे बाबा, पैसे नाश करत आलो मी ना.
देतो ना तुला पैसे मी.
नाश करत आलो, तुझे पैसे वाचले नसते म्हणा आता.
हो, पण तू पण आता निघालीच असतीस ना, आज पण जर यायचं असलं तर आता तू काही बारा वाजता निघाली असतीस का? अ?
नाही, अर्ध्यात आलो असतो.
अर्ध्यात आली असती मग अर्ध्यातून वापस गेली असती का?
हो, अर्ध्यात मी रिटर्न वापस.
का बेटा कोणतं? चल पराठे बनवतो, अर्ध्यात पराठे ठेवले ना, याला जराला बसली ना, आता डोकं आउट झालं माझं पूर्ण. नको ना बेटा, राहू दे ना आधीच, जाऊ दे.
हा, चाल स्वयंपाक कर.
मी अमरावतीला फॉर्म भरायला चालली जाते, एन आर एच एमचा फॉर्म भरून घेतो, डी डी काढतो, एन आर एच एमचा फॉर्म भरून घेतो. मी कार्तिकला सांगणार होती एन आर एच एमचा फॉर्म भरून घ्यायला माझा म्हणून. उद्या
आजच कर, उद्या चाललो.
उद्या नको जाऊ ना, उद्या माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे ना, उद्या बाहेर जेवण करायला जाऊ ना, परवा जातो आता रविवारी.
नाही हो, उद्या चाललो.
अहो उद्या शनिवार आहे ना पगले, नको जाऊ ना.
तर शनिवार आहे तर काय झाला?
उद्या माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे ना, उद्या चालली, उद्या उद्या जिजाचा वाढदिवस आहे ना, चालली का?
उद्या जिजाचा वाढदिवस आहे तर जिजा नाही का ड्युटीवरच जा.
ड्युटीवर तर जाईन तर जाईन, मी तुला घेऊन जातो जेवण करायला, आणि मग परवा जा गावी. घे, तुला रोकत नाही टोकतही नाही मी, आणि तुझं पण कम्प्युटर क्लासेस आहे मला माहीत आहे, पण thank you so much तू माझ्यासाठी आलीस. पा एवढ्या व्हिडिओमध्ये म्हणतो thank you thank you so much.
या डुग्या तुझ्या व्हिडिओ दाखवासाठी दाखवू दाखवू म्हणते, फक्त दाखवासाठी दाखवू दाखवू म्हणते.
नाही हो, मनातून thank you म्हणतो तुझी अशी कशी. मी पहिलं पण नाव घेतच राहायचो ना तुझं, माझी बहीण असं आहे, माझी बहीण तसं आहे, आणि आलीस बाई त्यासाठी thank you. आता
कल्याणी गेली असेल मग आता ती उद्या बी तिला सुट्टी आहे.
हो का, विचारून पाय बरं. मग ते माझ्याकडे जायला पाहिजे होते, तू जायला पाहिजे होते चंद्रपूरला, चंद्रपूरवरून मग डायरेक्ट जायला पाहिजे होती गावी.
हो.
उद्या माझ्या लग्नाचा वाढदिवसही आहे ना, कार्तिकचा वाढदिवसही आहे, तर आपण मग बाहेर जेवण करायला गेलो असतो. जाऊ आता राहू दे. आणि मी आजच ठरवलंय होतं की आजच केकही आणते आणि केक कापते <laughs> सब आज मी ठरवलं होतं. चको चको करते का तू पाहिजे ना.
असं म्हण, माझे पेपर एक्सटेंड झाले, काय करणार आता, काहीच नाही करू शकत मी. एम पी भोपालची युनिव्हर्सिटी खरंच सिरियसली आम्हाला नेहमी उल्लू बनवते आम्हाला. आम्हाला आम्ही लोक महाराष्ट्रातले लोक उल्लू आहोत. आणि सगळ्यांचे बेबीज आहेत, एक एक लहान लहान मुलं आहेत बिचाऱ्यांनी, त्यांनी पण काही नाही काही अरेंजमेंट केली असेल, प्लॅनिंग केली असेल, तेव्हाच आम्ही पेपर द्यायला जाणार होतो ना. मी सुद्धा इतकं प्लॅनिंग केलं होतं, माझ्या बहिणीला बोलवलेलं होतं, बिचारी ती कम्प्युटर क्लासेस सोडून इथे आली, कालच आली. आणि हे असं झालं, आत्ताच्या आता माहिती पडलं की आमचे पेपर एक्सटेंड झाले म्हणून.
दे दे ना तर.
सिरियसली खरंच खूप उल्लू बनवते. आणि कार्तिक तर मला भयंकर असे रागवणार आहेत. आणि मेन म्हणजे सात तारखेला माझ्या नंदेचं लग्न आहे, बघू आता काय होते तर.
हा, पडशील नाही.
मी खरंच यार, मी Exam फी नव्हती भरायलाच पाहिजे, नव्हतीच भरायला पाहिजे. बरं झालं की मी आजही नाही निघाली, तर थोडंसं विचार केला.
मम
मग पाहिजे तुला
आ.
तुझं पाणी दे बरं डुबूला. चला जाऊ दे, आता मी पराठे बनवते <laughs> ना, पराठे खाते. <laughs> सगळं हिला सांगून ठेवलं होतं माझ्या बहिणीला, असं करायचं तसं करायचं तसं करायचं, तू बापरे, जाऊ द्या. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आवडल्यास लाईक Share Comment करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की Subscribe करा. पण जाऊ द्या, आता जे घडलं ते घडलं, आता काय करणार आहे, माझ्या हातात तर काही युनिव्हर्सिटी आहे नाही, सो मी हे सगळं चेंज करणार. आणि माझं खूप चांगल्यानी झालेलं होतं सगळ्या गोष्टी की मस्त पंधरा एप्रिलपर्यंत पेपर खतम होऊन जाणार आणि मी मस्त रिलॅक्स राहणार. माझ्या नंदेचं सुद्धा लग्न अटेंड करायला मिळते, सगळ्या गोष्टी, शॉपिंग वगैरे सगळं. मामीला सुद्धा म्हटलं होतं की पंधराच्या नंतरच आपण शॉपिंगला वगैरे जाऊया, आणि या सगळ्या गोष्टी अशा झाल्या. आणि आताच माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता की ते तिनेच सांगितलं मला की पेपर एक्सटेंड झाले, तुम्ही बघितलं का ताई ग्रुपमध्ये म्हणून. तर सो मी बघायला बघितलं आणि इतकं डोकं आउट झालं की सिरियसली. असं आता बघू यावर्षी Exam द्यायचं नाही द्यायचं. आता मी कार्तिकला विचारेल लग्नाला, म्हणजे माहिती नाही तर, कारण मध्येच लग्न आहे, मग माझ्या बहिणीचे क्लासेस आहेत, सो माहिती नाही कसं होणार काय होणार तर. आणि मेन म्हणजे घरचं सुद्धा लग्न आहे, टुकूला कोण बघणार, बापरे खूप जास्त हेक्टिक झालेलं आहे सगळ्या गोष्टी. I hope बघू आता, चलो बाय.